आपला हा विषय नसताना सुद्धा आपण या विषयाला हात घालण्याचं कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर जे लोकतंत्र चालते त्या संविधानाला अनुसरून हे कथानक. याच चित्रपटावर दिल्ली पोलिसांनी बंदी घातली होती. ही जी documentary फिल्म आहे ती फिल्म केजरीवाल सरकार म्हणजेच आम आदमी पार्टी यांच्यावर आधारित आहे. केजरीवाल सरकारने ज्याप्रमाणे दिल्ली सरकार म्हणून काम करते त्यांच्याच अनुषंगाने जर भारतात प्रत्येक राज्यातील मुख्यमंत्री यांनी जर अशाच प्रकारे काम केलं तर आपला भारत देश हा नक्कीच सुजलम सुफलम होण्यास वेळ लागणार नाही आणि बाबासाहेब आंबेडकरांचे स्वप्न साकार होण्यास वेळच लागणार नाही. केजरीवाल सरकारने म्हणजेच आम आदमी पार्टीने अनेक सुधारणा दिल्लीमध्ये केल्या. उदाहरणार्थ सर्व मुलांना शासकीय शिक्षणाची सोय, म्हणजेच सर्व मुले ही मोफत शिक्षण घेणार. दिल्ली दिल्लीभरातील सर्व महिलांना, मग ती नोकरदार असेल किंवा नसेल, परंतु या सर्व महिलांना मोफत बसचा प्रवास केला. प्रत्येक शासकीय कार्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा सक्तीने लावण्याचे काम केले. खऱ्या अर्थाने संविधानाचे पालन आणि हिंदू कोड बिलाची अंमलबजावणी या आम आदमी पार्टीनेच केली. त्यांच्या संपूर्ण कार्यावर फोकस टाकण्यासाठी या पार्टीने यशस्वी होण्यासाठी किती संघर्ष करावा लागला यांनी एक documentary फिल्म केली होती. या फिल्मला दिल्ली पोलिसांनी त्यांच्यावर बंदी घातली आणि ही फिल्म बंद केली. परंतु आपल्या देशातील जगप्रसिद्ध यूट्यूबर ध्रुव राठी यांनी ही फिल्म त्यांच्या यूट्यूबवर अपलोड केली आणि खऱ्या अर्थाने आम आदमी पार्टीच्या इतिहासाने किती संघर्ष केला आहे हे समजले. या फिल्मविषयी केजरीवाल ध्रुव राठी विषयी आभार मानले आहेत. ते म्हणाले, धन्यवाद ध्रुव, संपूर्ण भारत या फिल्मला थांबवत होता, पण आपण मोठ्या धाडसाने ही फिल्म तुम्ही जनतेसमोर आणली, यूट्यूबवर तुम्ही तिला अपलोड केलं, त्यामुळे तुमचे आभार. तर केजरीवाल यांनी ही एक्सवर ही पोस्ट केली होती. जेव्हा ही फिल्म रिलीज झाली आणि जनतेसमोर आली त्याचवेळी अनेक जणांच्या अतिशय सुंदर अशा कमेंट आल्या. त्यामध्ये एक कमेंट अतिशय महत्त्वाची वाटते, ती म्हणजे जनता से बढ़कर कोई अदालत नहीं. तर मित्र हो, ही पूर्णपणे फिल्म पाहायची असेल तर ध्रुव राठी या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला ही फिल्म पाहायला मिळेल. आणि ही फिल्म याकरिता पहा की जर एखादे सरकार योग्य रीतीने काम करत असेल तर मनुवादी विचारांचं सरकार त्यांना कसं थांबवतं हे या फिल्ममधून आपणाला पाहायला मिळतं. त्यांच्या कार्याचं यश हे जगासमोर आणायला नको. चांगलं काम केलं त्यांना ते जनतेला दिसायला नको म्हणून हे फिल्म याच्यावर दिल्ली पोलिसांनी बंदी घातली आणि हे फिल्म बंद केलं होतं. परंतु हे फिल्म ध्रुव राठी यांच्या यूट्यूब चॅनलवर आपणाला पाहायला मिळाली. याबद्दल मी त्यांचे लाख लाख आभार मानतो आणि तुम्हीसुद्धा ही फिल्म नक्की पहा आणि या भारतातील सर्व जनतेला शेअर करा एवढीच इच्छा व्यक्त करतो आणि मी इथंच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.